चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघू 23 एप्रिल मंगळवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो. बघा, उद्या मंगळवारी आहे श्री हनुमान जन्मोत्सव, ज्याला आपण हनुमान जयंती असंही म्हणतो. खरं तर प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमा तिथी जी असते, या पौर्णिमा तिथीला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. संपूर्ण देशभर हा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हनुमान जयंतीचा जो दिवस आहे हा अत्यंत विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. उद्या पौर्णिमा तिथी आणि त्यामध्ये आलेली ही हनुमान जयंती, दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर उद्या करावायचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा ह्या मी तुम्हाला मागच्या बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक आईसाठी एक विशेष उपाय घेऊन आलेली आहे. बऱ्याच माझ्या ताईंच्या, बऱ्याच आयांच्या कमेंट्स असतात की ताई माझी मुलं खूप चिडचिड करतात, अभ्यासात लक्ष देत नाहीत, सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पित नाहीत, सतत हट्ट करतात. बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स असतात की ताई माझ्या मुलांच्या मागे सतत आजारपण लागलेलं असतं. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उद्याच्या दिवशी जर म्हणजे उद्या हनुमान जयंती आणि पौर्णिमेच्या दिवशी जर हा एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर आयुष्यभर तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची प्राप्ती होईल. त्यांच्या आयुष्यात सतत येणारे अडथळे जे असतील ते अडथळे दूर होतील, त्यांच्यावर आलेली संकटे टळून जातील, त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, रोग बाधा आजारपण ह्या सगळ्यातून त्यांना मुक्तता मिळेल. बघा, उद्याच्या दिवशी खरं तर वर्षभरातून फक्त एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. कोणत्याही आईने उद्याची संधी सोडू नका. प्रत्येकीने उद्याच्या दिवशी हा मुलांसाठी उपाय आवर्जून करा. जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी 8 वाजता करा आणि जर रात्री करणार असेल तर रात्री 8 वाजता करा. दिवसभरात कधीही केलात तरी चालेल, पण सकाळी 8चा आणि रात्री 8चा जो टायमिंग आहे तो या उपायासाठी अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे जर या टायमात केला तर विशेष आहे. ठीक आहे, आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे सकाळी 8 वाजता या उपायाची सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एक तांब्या. आपल्या घरामध्ये तांब्याचा तांब्या असेल तर तो घ्या, आवर्जून तोच घ्या, मी तर सांगेल चांदीचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा पितळेचा पंचधातूचा घेतला तरीही चालेल. घरात नसेल तर शेजारच्यांकडून घेऊन या, पण यासाठी तुम्हाला तांब्याचा, पंचधातूचा किंवा चांदीचा तांब्याच लागणार आहे. ठीक आहे. तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचे, शुद्ध जे पिण्यायोग्य पाणी असतं हे पाणी तुम्हाला त्या तांब्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. ठीक आहे. लवंगा एका वाटीत घ्यायच्या आणि जो तांब्या आपण भरून घेतलेला आहे तो देवघराच्या समोर ठेवून द्यायचा. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, बसण्यासाठी एक आसन घ्यायचा. त्याच्यानंतर या सेवेला सुरुवात करायची. सगळ्यात पहिले एक लवंग हातामध्ये घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची, इच्छित मनोकामना मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आणि हे लवंग त्या पाण्यामध्ये अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा उजव्या हातात ठेवायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, मुलांच्या भविष्यासाठी, मुलांची किरकिर कमी होण्यासाठी, त्यांचा अभ्यासात लक्ष लागण्यासाठी, त्यांना नोकरीत प्रगती होण्यासाठी, व्यवसायात त्यांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची. एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आणि पुन्हा हे जे लवंग आहे ते त्या पाण्यात अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, सेम सांगितल्या पद्धतीने, तिसरं लवंग घ्यायचं सांगितल्या पद्धतीने, असे 7च्या 7 लवंग हनुमान चालीसा म्हणत इच्छित मनोकामना व्यक्त करत तुम्हाला ते सगळं त्या पाण्यामध्ये अर्पण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर आपला उजवा हात घ्यायचा आणि उजवा हात त्या तांब्यावरती ठेवून द्यायचा. ठीक आहे. जो तांब्या घेतलेला आहे ज्यामध्ये लवंग अर्पण केलेला आहे त्यावरती उजवा हात ठेवून द्यायचा आणि एक वेळा रामरक्षाचं पठण करायचं. ठीक आहे. फक्त एक वेळा. बघा, हनुमंतांची कुठलीही सेवा जर तुम्ही करत असाल तर ती त्या सेवेची सुरुवात किंवा सांगता ही रामांच्या सेवेने केली जाते. आणि हनुमान चालीसा म्हणत असाल किंवा हनुमंतांची कुठली सेवा करत असाल तर ती रामरक्षाशिवाय अपूर्ण असते. ठीक आहे. आपल्याला एक वेळा रामरक्षा, आपला उजवा हात ठेवून एक वेळा रामरक्षा म्हणायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हात काढायचा, समोर लावलेला जो दिवा आहे तो त्या तांब्याला ओवाळायचा, बाजूला लावलेली उदबत्ती असेल ती त्या तांब्याला ओवाळायची. हा तांब्या घ्यायचा, मुलांना दक्षिण दिशेला किंवा पूर्व दिशेला आपलं जे तोंड असतं ते तोंड करून बसायला सांगायचं आणि मुलांवरून वरपासून खालपर्यंत हा अभिमंत्रित केलेला तांब्या किंवा ज्यामध्ये तुम्ही अभिमंत्रित केलेल्या ह्या ज्या लवंगा टाकलेल्या आहेत, म्हणजे हे तीर्थ खरं तर आता झालेलं आहे कारण आपण त्यावरती हनुमान चालीसा आणि रामरक्षाचं पठण केलेलं आहे. तर हा तांब्या तुम्हाला वरपासून खालपर्यंत मुलांवरून 7 वेळा उतरवायचा आहे. मुलं 2 असतील, 3 असतील, 4 असतील, एकच तांब्या सगळ्यांवरून उतरवू शकतात, एकच तांब्या एकच व्यक्तीवरून उतरवला तरीही चालेल. ठीक आहे. हा तांब्या तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. उतरवून झाला की त्याच्यानंतर यामध्ये घातलेलं जे तीर्थ आहे म्हणजे जे पाणी आहे ते मुलांच्या अंगावरती थोडंसं शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर हा जो तांब्या आहे हा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी, उद्या हनुमान जयंतीला रात्री झोपण्यापूर्वी मुलांच्या डोक्याशेजारी ठेवून द्यायचा आहे. म्हणजे ते ज्या दिशेला झोपणार असेल तर हा जो डोक्याचा भाग त्यांच्या ज्या दिशेला असेल त्या दिशेला रात्रभर हा तांब्या ठेवून द्यायचा. ठीक आहे. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा ते सकाळी उठतील तेव्हा अंघोळीचं जे पाणी असेल त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हे 7ही लवंग घालायचे आणि त्याच्यासोबत घातलेलं हे जे पाणी आहे तेही घालायचं आणि त्या पाण्याने मुलांना स्नान करायला लावायचं.
बघा, या उपायाने तुमच्या मुलांमधील बाधा, त्यांना कुठे नकारात्मक शक्ती त्रास देत असेल तर त्या शक्तीचा नाश होईल, बाधा, नजर सगळं काही त्यांच्या मागचं निघून जाईल. जर त्यांना कुठल्या कामात सतत अडथळे येत होते तर ते अडथळे दूर होतील. खरं तर जेव्हा तुम्ही या पाण्यामध्ये लवंग घालाल, लवंगाचा उपाय हा हनुमानांच्या सेवेत अत्यंत उच्च कोटीचा असतो. तुम्ही उद्याच्या दिवशी जर कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात गेला तर तिथे तुम्हाला लवंगाची माळ त्यांच्या गळ्यात अर्पण करताना दिसेल. तिथे लावलेला जो दिवा असेल तिथे लवंगाचे उपाय दिसतील. पूर्ण मंदिरात तुम्ही जर उद्या बघाल तर तुम्हाला लवंगाचे असंख्य उपाय दिसतील, कारण हनुमानांना लवंग हे अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही एक एक लवंग हनुमान चालीसा म्हणत अभिमंत्रित कराल, जोही व्यक्ती हनुमान चालीसा म्हणतो त्याच्या आयुष्यातील दुःख, बाधा, रोग, पिशाच हे सगळं समाप्त होतं. बघा, जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणाल तर त्याच्यामध्ये एका ओवीमध्ये दिलेलं आहे की जोही भक्त हनुमान चालीसाचं पठण करतो त्याच्या आयुष्यातील पिशाच, बाधा, संकट, भय, मुक्ती यातून तो मुक्त होतो. जेव्हा तुम्ही हनुमान चालीसा म्हणाल तेव्हा सगळी नकारात्मक शक्ती निघून जाईल, बाधा, इडापिडा हे सगळं तुमच्या घरातून समाप्त होईल. आणि जेव्हा तुम्ही ते एक एक करत लवंग त्यामध्ये अभिमंत्रित कराल तेव्हा ते जे पाणी आहे ते एक तीर्थ स्वरूप होईल. रामरक्षाचं पठण केल्याने आयुष्यातील संकट दूर होतात, भय, भीती वाटत असेल तर त्यातून मुक्तता होते आणि इच्छित मनोकामना जी काही असेल ती पूर्ण होते. जेव्हा तुम्ही रामरक्षा म्हणाल त्यामध्ये अजून एक शक्ती, त्या पाण्यामध्ये अजून एक शक्ती जमा होईल. जेव्हा हा अभिमंत्रित तांब्या तुम्ही मुलांवरून 7 वेळा उतरवाल तेव्हा मुलांमध्ये असलेली सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, बाधा, अपयश सगळं सगळं त्यामध्ये जमा होईल. आणि जेव्हा रात्रभर तुम्ही त्यांच्या उशीजवळ किंवा डोक्याशेजारी हा तांब्या ठेवाल तेव्हा त्यांचं झोपलेलं नशीब जागं होईल. त्यांना ज्या ज्या गोष्टींमध्ये सतत अपयश येत होतं ते संपून जाईल, त्यांची भीती, रोग सगळं काही नष्ट होईल. आणि जेव्हा त्यामध्ये ते स्नान करतील, त्या पाण्यात जेव्हा ते स्नान करतील तेव्हा तुमच्या मुलांमध्ये एक वेगळी ऊर्जा येईल, त्यांचं आतून बाहेरून सगळं शरीर हे अत्यंत पवित्र होऊन जाईल, ज्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये एक वेगळा बदल तुम्हाला दिसून येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.